नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, जयश्री होम किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण क-, बघणार आहोत अनारसा रेसिपी, ते पण कमी कमी कमीत कमी वेळात होणारा, अगदी कमी कालावधीमध्ये ही रेसिपी बघणार आहोत. तर इथे मी रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत आणि प्रमाण इथे एक गिलास घेतलेले आहेत. आणि अनारसे आपण फक्त दोन दिवसाच्या कालावधीमध्ये बनवणार आहोत. तर बनवायला सुरुवात करूया. तर एक ग्लास मी रेशनचा तांदूळ घेतलेला आहे आणि हे स्वच्छ धुवून आपल्याला एक दिवस भिजवत घालायचा आहे, म्हणजे एक दिवस आणि एक रात्र, चोवीस तास. तर स्वच्छ धुवून आपण हे भिजू घालू. तर इथे बघू शकता तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. यामध्ये आपण आता भरपूर सारं पाणी घालणार आहोत आणि हे चोवीस तासासाठी आपल्याला तांदूळ भिजवत घालायचे आहे. पण बारा तासानंतर यामधलं पाणी आपल्याला चेंज करायचं आहे. तर बारा तासानंतर पाणी चेंज करून घेऊया आणि पुढची प्रोसिजर आपण चोवीस तासानंतर बघूया. तर इथं बघू शकता आपले चोवीस तास पूर्ण झालेली आहेत. तर यामधलं आता पाणी निथळून घ्यायचं आहे आपल्याला आणि फॅनच्या हवेमध्ये हे तांदूळ सुकून घ्यायचे आहेत. तर सर्वात आधी आपण पाणी निथळून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला तांदूळ निथळून घ्यायचे आहेत आणि फॅनच्या हवेमध्ये सुकून घ्यायचे आहेत आणि आतमधून ओलसर आणि वरून पूर्ण ड्राय झाले पाहिजे अशा पद्धतीने हे तांदूळ सुकून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण पुढची प्रोसिजर बघूया. तर इथं बघू शकता तुम्ही छानपैकी आपले तांदूळ असे सुकलेले आहेत, आतून ओलेच आहेत आणि वरून पूर्ण असे ड्राय झालेले आहेत. मी फॅनच्या हवेखाली सुकून घेतलेले आहेत. तर छान याची आपण पावडर बनवून घेणार आहोत. तर छान अशी आपली पावडर दळून झालेली आहे. तर आता हे मैदा चाळायच्या चाळणीने आपण चाळून घेणार आहोत. तर इथं बघू शकता तुम्ही मैदा चाळायची चाळणी घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने हे चाळून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपलं पीठ चाळून झालेलं आहे आणि जे वरचा जाडसर जो रवा आहे म्हणजे तांदळाचं पीठ आहे ते परत आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घा-, घालून दळून घ्यायचं आहे. आणि ही चाळणी बघू शकता तुम्ही, एकदम मैदा चाळायची चाळणी आहे आणि याच चाळणीने आपल्याला हे सर्व चाळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण सर्व पीठ बनवून घेऊया. तर इथे बघू शकता तुम्ही छानपैकी आपलं पीठ असं बारीक झाले आणि आता हे मोजून घेऊया आपण किती वाट्या भरते ते. हे एक वाटी, तर हे दोन वाटी, तर एक ग्लास तांदूळ घेतलेले होते आपण, त्यामधले काही बाजूला ठेवलेले आहेत आणि पीठ याचं दोन वाट्या भरलेलं आहे. तर साखर आपण पाऊण वाटी घेणार आहोत आणि साखर पिठी काढताना यामध्ये आपल्याला वेलची सुद्धा घालायची आहे. तर साखर पिठी काढून घेऊया आपण. तर इथं बघू शकता तुम्ही, मी पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. तर यामध्ये आपण साखर पिठी घालणार आहोत. आधी छान वेलची घालून हे साखर पिठी काढून घेतलेली आहे. तुम्ही याऐवजी गुळाचा सुद्धा वापर करू शकता. आणि हे एकजीव करून घ्यायचं आहे आणि ह्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. तर इथं मी बाजूला तूप घेतलेलं होतं आणि ते कडकडीत करून घेतलेलं आहे. तर छान असं तूप घालून याला एकजीव करून घ्यायचं आहे आता आणि पीठ मळून घ्यायचं आहे. आणि हे पीठ छान उद्यापर्यंत भिजू द्यायचं आहे आपल्याला. आणि उद्या सकाळी हे याचे अनारसे बनवून घ्यायचे आहे. तर याचं छान आधी पीठ मळून घेणार आहोत आपण. तर छानपैकी आपलं असं तूप एकजीव करून झालेलं आहे. इथे बघू शकता तुम्ही, छान असे गोळे सुद्धा तयार होत आहेत. हलकासा पाण्याचा शिंपाडा देऊन आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, मी तीन तीन चमचे पाण्याचा वापर केलेला आहे पोहेच्या पोहे खायच्या चमच्याने. आणि पीठ आपलं छानपैकी असं मळून झालेलं आहे. एका डब्यामध्ये भरून हे रात्रभर असंच भिजवत घालायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला पीठ भरून ठेवायचं आहे. तर मी पीठ असं भरून ठेवलेलं आहे. तर आता असंच उद्यापर्यंत आपल्याला झाकून ठेवायचं आहे आणि उद्या सकाळी याचे अनारसे बनवायचे आहेत. तर रेडी आपलं अनारसे बनवण्यासाठी पीठ. तर आता हे तिसरा दिवस निघालेला आहे आपला आणि छानपैकी आपलं पीठ सुद्धा फुललेलं आहे. तर हे एका बाउलमध्ये काढून घेऊया आपण. तर इथं बघू शकता असं छान असं पीठ आपलं आपण एकजीव करून घेणार आहोत आता. तर छानपैकी पाण्याचा हात लावून मी पीठ असं छान बनवून घेतलेलं आहे. तर इथं बघू शकता छान पेढे तयार होत आहेत. हे बघा, अशा पद्धतीनं अनारसे छान बनतात. तर हे अनारसे आपण हातावर बनवून घेणार आहोत. तुम्हाला जर खसखस आवडत असल्यास तुम्ही याला खसखस सुद्धा लावू शकता, पण आमच्याकडे खसखस आवडत नाहीये. तर हवे तेवढे पातळ जाड तुम्ही ठेवू शकता. बघू शकता अतिशय छान असा अनारसा तयार झालेला आहे.
तर अशाच पद्धतीने आपण सर्व अनारसे बनवून घेऊया. तर अलगद असे आपल्याला दोन किंवा तीन असे अनारसे टाकायचे आहेत. तुम्ही इथं बघू शकता छान असे आपले अनारसे होत आहेत. आणि मीडियम गॅसवर हे अनारसे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर इथं बघू शकता अतिशय छान असे आपले अनारसे फ्राय झालेले आहेत आणि मीडियम गॅसवर हे अनारसे मी फ्राय केलेले आहेत. अतिशय गोल्डन असे मस्त फ्राय झालेले आहेत. तर अशाच पद्धतीने आपण अनारसे तळून घेऊया. तर परत एक बॅच तळून घेणार आहोत आपण. तर इथं बघू शकता आपली दुसरी सुद्धा बॅच छान अशी फ्राय झालेली आहे. आहेत आपले अनारसे फ्राय करून. तर इथं बघू शकता छान असे टम्म सुद्धा फुगले. तर रेडी झालेली आहेत आपली अनारशी. इथं बघू शकता तुम्ही अतिशय छान. तर इथं बघू शकता तुम्ही अतिशय छान अशी आपली अनारशी झालेली आहेत आणि कलर सुद्धा एकदम छान आलेला आहे. तशीच वरून कुरकुरीत आणि क्रंची सुद्धा झालेली आहे. तर मी तुम्हाला एक फोडून दाखवते. तर इथं बघू शकता किती छान अशी आपली अनारशी खुसखुशीत झालेली आहेत. इझिली हाताने तुटत आहेत आणि आतमधून बघू शकता तुम्ही छान फ्राय झालेली आहे. तर मग कशी वाटली तुम्हाला रेसिपी? कशी वाटली मग तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.